अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, ज्ञानाचा खंड महासागर म्हणजे श्री स्वामी समर्थ. जे अशक्य शक्य करतील ते स्वामी समर्थ आणि आपण त्यांचे भक्त. म्हणून बाळांनो, तुम्ही आपल्या या भक्तिमय चॅनलवर नवीन असाल तर आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जेव्हा कोणीच आपल्याला कवडी मात्र किंमत देत नाही, ज्यावेळेस आपल्याला फक्त स्वामी समर्थ महाराज दिसतात, ज्यावेळेस सर्वजण आपल्याकडे पाठ फिरवतात त्यावेळेस आपल्याला स्वामी समर्थ महाराज दिसतात. ज्यावेळेस सर्व दरवाजे बंद होतात त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज आपल्याला मार्ग दाखवतात. अशा या गुरूंचे आपण भक्त आहोत. सद्गुरूंना प्रणाम करून आजचा हा सुंदर संदेश सुरू करूया. जेव्हा आपल्याला हे समजतं या जगात माझं दुःख जाणून घेणारं कोणीच नाही, तेव्हा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची भक्ती ही करावीच लागते. आपल्यालाही भक्ती करण्याची संधी मिळाली आहे म्हणून स्वतःला नशीबवान समजा. आयुष्यात प्रयत्न करण्याची संधी त्यालाच मिळते ज्याच्याकडे काही गोष्टींची कमी असते. ज्याला जन्मताच सर्व काही मिळालं आहे त्याला देवाची किंमत कळते ना कष्टाची किंमत कळते. म्हणून आपण देवाच्या या सुंदर जगामध्ये एक भक्त म्हणून जन्माला आलो आहे. हा सुंदर संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. स्वामींवर विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा तुमच्यावर विश्वास आहे कमेंट करा. हा शेवटपर्यंत संदेश ऐका आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. माणसाला तेव्हाच देवाची आठवण येते जेव्हा त्याच्यावर काहीतरी मोठे संकट येते आणि विनाकारण देवाची कोणीच आठवण काढत नाही. हे कटू सत्य आहे. आपण या कलियुगात राहत आहोत आणि कलियुगात माणसे खूप बदलतात. आता वेगळी बोलतील आणि थोड्या वेळाने वेगळे बोलतील. अशी वेगळी बोलणारी माणसे आहेत, परंतु आपल्या शब्दावर ठाम राहणारी माणसे खूप कमी आहेत. आपण भगवंताची जेव्हा पूजा अर्चना करतो त्यावेळेस आपल्या मुखात फक्त देवाचे नाव हवं, परंतु आपल्या मुखात देवाचे नाव नसून आपण वेगळंच काहीतरी बोलत असतो. आपण फक्त नावापुरते देवाची भक्ती करतो असं आपल्याला वाटत नाही.
कधी कधी स्वतःच्या मनाला विचारा, खरंच मी स्वामीभक्त आहे का? जर स्वामीभक्त असाल तर स्वतःच्या मनाला सांगा की ज्या वेळेस मी भक्ती करत असीन त्यावेळेस माझ्या मनात कुठलाच नकारात्मक विचार येणार नाही. जेव्हा मी भक्ती करत असेल तेव्हा फक्त आणि फक्त चांगलेच विचार करीन. फक्त भक्ती करतानाच नव्हे तर पूर्ण जीवनात फक्त चांगलेच विचार करायला हवेत. होय, मान्य आहे, कधी कधी आपल्याला चुकीच्या विचारांची साथ घातली जाते. कुठले तरी आपण चुकीचे विचार ऐकतो आणि आपल्याला ते चुकीचे विचार आपल्या कानी पडतात. परंतु लक्षात घ्या, कोणी काहीही म्हणू द्या, आपण फक्त चांगलेच विचार करायचे. देव प्रत्येक माणसाला एक नवीन संधी देतो आणि त्या संधीचा फायदा आपण घ्यायलाच हवा. जेव्हा रडण्यासाठी समोर कोणीच नसतं तेव्हा स्वामी समर्थांपुढे आपले अश्रू सांडा, आपले दुःख मांडा आणि ते सर्व काही तुमच्या भल्यासाठीच करतील. लक्षात घ्या, जेव्हा कोणीच आपलं नसतं तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपले असतात. कडकड उन्हात जेव्हा आपण कष्ट करतो, घाम गाळतो, तेव्हा त्या कष्टाचे फळ आपल्याला स्वामी महाराज नक्कीच देतात, हे विसरू नका. तुमच्या अश्रूतून येणारे जे दुःख आहे ते स्वामी समर्थ महाराज नक्कीच बघतील. प्रत्येकजण तुमच्यावर हसेल, परंतु महाराज नेहमी तुम्हाला साथ देतील. या जगात माणुसकी शिल्लक राहिली नाही, परंतु या जगात स्वामींचे प्रेम मात्र निरंतर आहे. म्हणून जरी काही नाही मिळालं तरी घाबरू नका, स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सर्व काही देतील. बाळा, लक्षात घे, वाईट सांगणारे भरपूर लोक भेटतील, परंतु चांगले सांगणारे खूप कमी लोक भेटतील. कधी स्वतःच्या नशिबाला दोष देऊ नकोस, कारण तू जे करतो आहेस ते चांगले करतो आहेस आणि ते तुझं नशीब बदलणार आहे. या संघर्षाच्या काळामध्ये देखील ज्यांनी ज्यांनी तुला साथ दिली तो प्रत्येक व्यक्ती जपा, तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि कठीण काळात ज्यांनी तुला आपलं मानलं तो प्रत्येकजण तुझा आहे. विश्वास असल्यास कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. भगवंताच्या दारामध्ये विलंब होत असला तरी निराशा मात्र अजिबात नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. याचा अर्थ असा आहे की या जगात अशक्य आहे ते फक्त शक्य स्वामी करून दाखवतील. अचानकपणे एखादा चमत्कार झाला तर घाबरू नकोस, कारण हा चमत्कार स्वामीच करतील. अचानक एखादा चमत्कार झाला तर ते स्वामीच करतील, कारण तुझा विश्वास आहे ना. तर मग स्वामींना घाबरू नकोस, ते तुझी पाठराखण करण्यासाठी आले आहेत. एखाद्या संकटात जरी तुझ्यावर आले असेल संकट घोंगावत असेल तरी त्या प्रत्येक संकटाला उत्तर देण्यासाठी स्वामी समर्थ महाराज स्वतः उभे आहेत. घाबरतोस कशाला? तुझ्या पाठीशी स्वामींचा हात आहे. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आहे टाईप कर. भगवंताच्या चार गोष्टी जेव्हा कानावर पडतात त्यावेळेस मनाला एक नवीन ऊर्जा मिळते, मनात एक इच्छा जागी होते. होय, माझं हे रक्षण करण्यासाठी स्वामी महाराज आहेत. जेव्हा माणसाला कुठलीच गोष्ट मानवत नाही तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्याला सर्व काही मानून घेतात. लक्षात घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारे वाईट गोष्ट करायची नाही, कारण स्वामी तुमच्या हातून वाईट होऊच देणार नाहीत. ज्यावेळेस सर्वजण आपल्या वाईटावर टपलेले असतात त्यावेळेस खरी जिंकण्याची मजा असते, कारण तेव्हाच सर्वांची तोंडे बंद होतात. लक्षात घ्या, ज्या काळात आपण जगतो आहे तो काळ वाईट नाही, तर आपले दिवस वाईट आहेत. हेही दिवस निघून जातील. पूर्ण आयुष्यभर कधीच कोणाचं वाईट नसतं. थोडंफार कष्ट जरी असले तरी आनंद मात्र नक्की असणार आहे. बाळांनो, आनंदाच्या शोधात आत्ताचा चांगला आनंद गमावू नका. आनंद येणारच आहे, परंतु आत्ता जी सिच्युएशन आहे या सिच्युएशनमध्ये, या परिस्थितीमध्ये स्वतःला सावरा, सांभाळा आणि चांगले कर्म करा. कर्माचे फळ तुम्हाला चांगले मिळालेच, त्याचबरोबर तुम्ही पाहिलेले स्वप्न देखील पूर्ण होईल. मनात असलेली प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. ज्यासाठी तुम्ही एवढा अट्टहास धरला आहे ती प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी शक्य होणार आहे, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींचा हा सुंदर संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला याचा अर्थ तुम्ही भाग्यवान ठरले आहात. आजचा हा सुंदर संदेश तुमच्या मनात ऊर्जा निर्माण करणारा होता, तुम्हाला देवाची माहिती समजून सांगणारा होता. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लगेच लाईक करा आणि असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवतील. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.